मेळघाटमधील अतिदुर्गम भागात असणाऱ्या कारा गावामधील आदिवासी महिला जयकली चिंताराम कासदेकर या बाहेरगावी गेल्या होत्या. मात्र या दरम्यान त्यांच्या घराला अचानक आग लागली, ज्यामध्ये त्यांची कागदपत्र, अन्नधान्य यासह संपूर्ण घर जळून खाक झालं. काल खासदार बळवंत वानखडे हे मेळघाट दौऱ्यावर असताना त्यांना ही माहिती मिळताच त्यांनी कारा गावामध्ये जाऊन या आदिवासी महिला जयकली कासदेकर यांच्या घराची पाहणी करून त्यांना धीरही दिला. तसेच शासनाकडून आर्थिक मदत तात्काळ मिळावी यासाठी धारणी उपविभागीय अधिकारी यांना संपर्क करत सूचना देखील दिल्या आहेत.
जयकली किसाराम कासदेकर, चिंताराम कासदेकर या आदिवासी महिलेचं कारा तालुका धारणी इथलं घर जळलं आणि घर जळताच आमचे कार्यकर्ते, जे काही तालुक्याचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, गावातील पदाधिकारी आहेत, त्यांनी मला सांगितल्यानंतर मी आज येथे भेट देण्यासाठी आलो. संपूर्ण राख रांगोळी या घराची झाली आणि धान्यसुद्धा त्यात वाचू शकलं नाही. पूर्णतः घर जळून खाक झालं. अशा परिस्थितीत अतिशय ते संसार त्यांचा उघड्यावर आला. मी या संदर्भात तहसीलदार धारणी यांच्यासोबत बोललो आणि माझ्याकडून जे काही मदत होते ते मी देणार आहो आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या पद्धतीनं सूचना करून त्यांना कशी मदत होईल हे पाहतो.